शिंगोटी. मराठ्यांनी या आपण मराठ्यांनी काय केलं, आमच्याकडे पैसे नाही, आमच्याकडे उपलब्ध साधनाचा उपयोग करून मग आपण आपण शस्त्र तयार केली. ते बैलाचं शिंग आहे, त्यातून पोकळ असतं, त्या पोकळीचा उपयोग करून ह्याच्यात दारू ठेवली, त्याला एक झाकण बसवलं, झालं आमचं बारूद. असा मराठ्यांच्या हत्यारांचा जर आपण नीट अभ्यास केला तर अतिशय इकॉनॉमिकल पद्धतीने ती हत्यारं तयार करण्यात आलेली आहेत. इथे आपण आर्चरी, भाऊंच्या आवडीचा विषय आर्चरी, त्याचा आपण डिस्प्ले केलेला आहे. त्या इथे हे तुर्की कमान ए अस्पा असं त्याचं नाव आहे, पोलादाचं धनुष्य आहे. या इथे एक क्रॉसबो आहे. हा क्रॉसबो आता या इथे लॉक करून ठेवला आहे, तो मला ऑपरेट नाही करता येणार कारण क्रॉसबो खूप रेअर. संपूर्ण भारतात 5 या कंपनीची क्रॉसबो आहे, पैकी एक आपल्या संस्थेकडे आहे. या इथे हे असं ठेवलं जातं, ही प्रत्यंचा हे इतकं जाड स्टील इथपर्यंत असा अर्धचंद्र उडतो, विश्वास बसत नाही याला. पण ही त्याची रेंज आहे. इथे दोरा असतो आणि तो त्याचं एक टेक्निक असतं. आणि मग तो या इथे विशेष म्हणजे या इथे त्याला एक लावायचा सुरा असतो, म्हणजे जसं बंदुकीला बायोनेट असतं तसं याला पण बायोनेटची व्यवस्था केलेली आहे. हा त्याचा सुरा फिट करण्याचा हे, आणि या लिव्हरच्या साह्याने हे ओढायचा आणि तो चार्ज होतो. या इथे आपण बघताय हे सगळे लढाईचे किंवा शिकारीचे बाण आहेत. आणि मराठ्यांनी नेहमीच बांबूचा वापर धनुष्यासाठी केला. याची प्रत्यंचा पण बांबूची आहे. भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये भारत हा एकमेव देश असा आहे की ज्यांनी प्रत्यंचा करण्यासाठी 17 प्रकारचं साहित्य वापरलं. 17. ते आता कायद्याच्या भाषेत त्याला रिस्ट्रिक्शन आहे. भांग नावाची जी वनस्पती आहे त्या भांगचा जो देठ आहे, आमच्या संस्थेमध्ये त्याच्यावर विशेष संशोधन झालं आणि भांग वनस्पतीच्या देठापासून धागा तयार केला जातो आणि त्या धाग्याची जी प्रत्यंचा आहे ती सगळ्यात उत्कृष्ट मानली जाते. पण ती प्रत्यंचा तयार करण्याचं जे तंत्रज्ञान ते पण खूप अवघड आहे. या इथे आपण बघू शकतो की हे स्पोर्ट्सचे हे आहे, तीर कामठा आहे. हे बाण एकदा शरीरात घुसला की तो बाहेर काढता येत नाही. तो बाहेर काढायला गेलं तर हे टोक आतच राहतं, कारण त्याला तो काटा आहे असा, आणि ती जखम तीव्र होते. त्यामुळे शत्रूला एकदा हा बाण लागला की तो जगायची.